नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. उद्या 19 नोव्हेंबर वार बुधवार आणि उद्या आलेली आहे कार्तिक अमावस्या. या अमावस्येला दर्श अमावस्या असं सुद्धा म्हटलं जाते. तर वर्षभरात एकूण 12 अमावस्या येत असतात. ही अमावस्या तारीख तेव्हा येते जेव्हा पूर्णपणे चंद्र जो आहे तर तो नाहीसा होतो, आकाशामध्ये गडद रंगाचा दिसू लागतो. तर हिंदू कालनिर्णयमध्ये प्रत्येक महिना दोन पक्षामध्ये विभागलेला आहे. एकाला कृष्ण पक्ष आणि दुसऱ्यामध्ये शुक्ल पक्ष. कृष्ण पक्षाचा चंद्र त्यांच्या पूर्ण आकारापासून कमी होतो. असा प्रकारे चंद्र पूर्णपणे दिसत नाही तेव्हा तो कृष्ण पक्षाचा शेवटचा दिवस म्हटला जातो. कृष्ण पक्षाच्या शेवटच्या दिवसाला अमावस्या म्हटलं जाते. वर्षातील सर्व अमावस्या एक वेगळ्या तारखा एका विशिष्ट सणांशी संबंधित आहे. तर अशी आपल्या लोकांची श्रद्धा असते. अमावस्या हा दिवस पितरांसाठी आणि पितरांची पूजा करण्यासाठी, ध्यान उपवास करण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी पूर्वजांचे स्मरण करून गरीब व्यक्तींना दानधर्म करून निराधार व गरजू लोकांना दानधर्म करावे. यासोबतच सर्व प्रकारच्या अनैतिक कामापासून दूर राहावे. अमावस्येच्या दिवशी धार्मिक कार्याचे परिणाम अतिशय शुभ मानले जाते. तर हिंदू धर्मामध्ये कार्तिक अमावस्या 19 आणि 20 नोव्हेंबर रोजी असणार आहे. 19 नोव्हेंबर रोजी सकाळी 9:43 वाजता सुरू होणार आहे आणि याची समाप्ती 20 नोव्हेंबर गुरुवारी दुपारी 12:16 वाजता संपणार आहे. म्हणून 20 नोव्हेंबर या दिवशी स्नान व दान तुम्ही करू शकता. 19 तारखेला पूर्वजांसाठी विधी, पिंडदान असे श्राद्ध किंवा अशा सेवा तुम्ही करू शकता. 19 तारखेला पण पूर्वजांसाठी तुम्ही विधी पार करू शकता. तर या दिवशी धार्मिक कृती भगवान विष्णू, भगवान श्रीकृष्ण आणि पूर्वजांकडून आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी हा मंत्र आवर्जून म्हणायचा आहे. तर या दिवशी आपल्याला या मंत्राचा जप करायचा आहे. कु कृष्णाय नमः हा मंत्र 108 वेळा म्हणायचा आहे. या दिवशी जप केल्याने आणि तुळशीला साखरेचा नैवेद्य अर्पण केल्याने लोणी त्यामध्ये टाकायचं आहे थोडंसं आणि साखर टाकायची आहे आणि हा नैवेद्य तुळशीला अर्पण करायचा आहे. दूध घ्यायचं आहे, दुधामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि ही तुळशी माताला अर्पण करायची आहे. हा दिवस केवळ अंधाराचा नाही तर मनातील अंतर्मनाचा ज्ञानाचा नाश करून प्रकाशाकडे वाटचाल करण्याचे आपल्याला मार्ग दाखवत असतो. तुळशीची पूजा केल्याने लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरात तिचा वास हा नेहमी राहतो. या दिवशी आपल्या पूर्वजांची निंदा किंवा अपमान करणे टाळावे, यामुळे पितृदोष लागू शकतो. प्रत्येक महिन्यामध्ये या अमावस्येला वेगवेगळं स्थान दिलं गेलेलं आहे. म्हणून हिंदू वास्तुशास्त्रामध्ये कार्तिक अमावस्येला खूप महत्त्व दिले जाते. या दिवशी पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान व दान करणे याला विशेष महत्त्व आहे. कार्तिक अमावस्या ही कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथीच्या दिवशी आपण साजरी करत असतो. पितरांची पूजा या दिवशी केली जाते. नैवेद्य दाखवून तर्पण विधी पूर्ण केल्यानंतर पूजा केली जाते. या दिवशी पिंडदान केल्याने आपले पूर्वज प्रसन्न होतात आणि आपल्या मुलांबाळांना भरभरून आशीर्वाद देतात. दिवशी मृत्यू लोकातून आपले पूर्वज जे आहे ते पृथ्वीतलावर आपल्याला आयु, आरोग्य, धन, वैभव प्राप्ती करण्यासाठी येत असतात. पण पिंडदान श्राद्धविधी केला जातो. यामुळे 3 पिढ्यांना लागलेला प्रखर पितृदोष हा नाहीसा होतो. आपल्या कुटुंबावर त्यांचा आशीर्वाद हा वर्षानुवर्ष कायम राहतो. तर वास्तुशास्त्रामध्ये कार्तिक महिन्यामध्ये अमावस्या ही 20 तारखेला आणि 19 तारखेला आलेली आहे. या दिवशी माता लक्ष्मीला नैवेद्य ठेवून आपल्या पितरांनाही नैवेद्य ठेवला जातो. या दिवशी विष्णू सहस्त्रनाम याचे पठण केले जाते. एक वेळा विष्णू, ब्रह्मा आणि महेश या त्रिदेवांची पूजा केली जाते. या दिवशी व्रत केल्याने आपल्या सर्व देवतांचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि हे व्रत विधिपूर्वक केल्याने सर्व कुलदेवी असेल, आपली कुलदेवता असेल ते प्रसन्न होतात. कुंडलीमध्ये काही दोष असतो तर तो सुद्धा कमी होत असतो व शनी साडेसाती चालू आहे तर ती कमी होते. या दिवशी श्रीसूक्त व पुरुषसूक्त या स्तोत्राचे पठण केल्याने आपल्याला दोष लागलेला आहे, पितृदोष लागलेला आहे हा नष्ट होतो. म्हणून या दिवशी आपल्या आईने मुलांवरून अशी वस्तू उतरून टाकायची आहे आणि दही भाताचा नैवेद्य या ठिकाणी ठेवायचा आहे. यामुळे आपल्या मुलावर जेवढे संकट येत असेल, नकारात्मकता असेल तर ती दूर होते. इडापिडा, नजरबांधा, शत्रुत्रास, शत्रुपीडा, बाहेरची व्यक्तीची लागलेली नजर कमी होते. प्रत्येक कामात, क्षेत्रात त्याला भरभरून यश मिळत असते. त्यामुळे अतिशय महत्त्वाचा हा उपाय आहे. मिस करू नका, संपूर्ण पहा. तर हा व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती तुम्हाला सांगत आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये जय महालक्ष्मी हा मंत्र लिहायला विसरू नका. तर हा महिना अत्यंत फलदायी आहे. या महिन्यामध्ये मार्गशीर्ष महिना चालू होणार आहे 21 तारखेला. तर त्यामुळे माता लक्ष्मीची सेवा करण्यासाठी ही अमावस्या अत्यंत फलदायी म्हटली जाते. त्यामुळे हा महत्त्वाचा सण जो आहे हा म्हटला जातो. म्हणून या दिवशी कार्तिक महिन्यामध्ये पिंडदान, तर्पण व आपल्या पितरांची सेवा करण्यासाठी दक्षिण दिशेला एक दिवा लावला जातो. दिव्यामध्ये चिमूटभर काळे तीळ टाकून या दिवशी मोहरीच्या तेलाचा दिवा जो आहे हा दक्षिण दिशेला लावला जातो. या दिवशी आवर्जून एखाद्या तीर्थक्षेत्रामध्ये जाऊन आपल्याला स्नान व दान करायचं आहे. कोणाच्या घराजवळ नदी राहत नाही किंवा जवळपास नदी नसते तर अशा व्यक्तींनी घरच्या घरी आपल्याला आंघोळीच्या बादलीमध्ये काही वस्तू टाकायच्या आहेत. तर या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला जो पितृदोष आहे, सात पिढीचे दारिद्र्य आहे ते कमी करण्यासाठी थोडीशी दालचिनी आणि थोडेसे तीळ टाकून आंघोळ करायची आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकल्यानंतर दालचिनीचा तुकडा देखील टाकायचा आहे. यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि आपण जी पूजा करत असतो त्याचं संपूर्ण फळ आपल्याला प्राप्त होते. त्यानंतर या दिवशी पिवळा किंवा लाल रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. अमावस्या लक्ष्मी माताला समर्पित केले जाते. या दिवशी चुकूनही काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू नका. त्यानंतर आपल्याला देवघरातील सर्व देवाची विधिवत पूजा करायची आहे. शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे किंवा तेलाचाही तुम्ही लावू शकता. हा दिवा लावून हा उपाय जो आहे तर तो केला जातो. दिव्याच्या साक्षीने आपण हा उपाय जो आहे तर तो करत असतो. हा केल्याने सर्व प्रखर पितृदोष हा कमी होतो, माता लक्ष्मी प्रसन्न होते, घरातील सर्व काम जे अडलेले आहे ते यशस्वीरित्या पूर्ण होत असते. म्हणून या दिवशी सूर्यदेवाला आपल्याला एका कलशामध्ये थोडेसे काळे तीळ टाकून कच्चे गाईचे दूध, हळदी कुंकू, अक्षता टाकून हे जल आपल्याला सूर्यदेवाला सकाळी अर्पण करायचं आहे. ओम सूर्यदेवाय नमः किंवा ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप तुम्ही करू शकता. जल अर्पण करता वेळेस सूर्यदेवाला हे जल अर्पण केल्यामुळे आपल्या सात पिढ्यांना लागलेला प्रखर पितृदोष हा कमी होतो. या दिवशी माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू बरोबरच भगवान श्रीहरी विष्णू आणि भगवान शिव यांची पूजा केली जाते, यांना महत्त्व दिले जाते. तर हा उपाय करत असताना आपल्याला 19 नोव्हेंबर किंवा 20 नोव्हेंबर दोन्ही दिवशी अमावस्या तिथी असणार आहे. या दोन्ही दिवशीमध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. गुरुवारी किंवा बुधवारी हा उपास जो आहे तर तुम्ही बुधवारी करायचा आहे. तर ही अमावस्या बुधवारी आणि गुरुवारी आहे, 2 दिवस राहणार आहे, म्हणून तुम्ही दोन्ही दिवस हा उपाय जो आहे तर तो तुम्ही करू शकता. हा उपाय करत असताना आपल्याला घरातील जेवढे काही मुलं आहेत किंवा लहान मुलं असो की मोठी मुले असो, दोन्हीसाठी हा उपाय तुम्ही करू शकता. तर हा उपाय करण्यासाठी तुम्ही काय करायचं आहे तर पहा, तुमच्या घरामध्ये मुलं आहेत तर ते एखाद्या ठिकाणी शिक्षणाकरिता गेलेले असेल किंवा कुठे असेल, बाहेरगावी शिकण्याकरिता गेलेले असेल तर हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे याची माहितीसुद्धा तुम्हाला सांगणार आहे. म्हणून काय करायचं आहे तर आपल्याला हा उपाय करण्यासाठी आपल्याला सर्वात प्रथम पहा, तुमचे मुले आहेत तर ते एखाद्या ठिकाणी शिक्षणाकरिता गेलेले असेल तर हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे त्यांच्यासाठी सुद्धा हा उपाय जो आहे तर तो पुढे मी तुम्हाला सांगणार आहे. पहा, आपल्या घरामध्ये जे मुलं आहेत तर तेच आपलं कर्म असतात, जे आपण त्यांना घडवत असतो किंवा आपण जे मागच्या जन्मी काही पुण्य केलेलं असेल तर ते आपल्या मुलांच्या दरम्यान आपल्याला मिळत असते. म्हणून आपण जे पुण्य किंवा दानधर्म करत असतो तर ते आपल्या मुलांबाळाला याचा प्रभाव जो आहे तर तो होत असतो.
तर ते आपल्या मुलांच्या रूपात रूपांतर होऊन ते आपल्याला आयुष्यामध्ये सुख, दुःख, संकट, विघ्न यामुळेच येत असतात. म्हणून आपण कोणताही गरीब व्यक्तींना जर या दिवशी दान जर केलं तर आपल्या मुलांना लागलेला प्रखर पितृदोष आहे तर तो कमी होऊन आपल्या मुलांच्या कोणत्याही कामात यशस्वीरित्या जे काम हातात घेतलेलं आहे तर ते पूर्ण होत असते. मुलाचं शिक्षण चांगलं चालू आहे किंवा कोणत्याही कामामध्ये अडथळे येत असेल किंवा या दिवशी कुठेही काम जे आहे ते चुकीचे करू नये. या दिवशी मांसाहारी पदार्थ असेल तर ते खाऊ नये किंवा घरामध्ये कांदा लसूण ह्या दोन गोष्टी टाळायच्या आहे. मसूर डाळ चुकूनही खायची नाही. आणि आईवडील असा विचार करत असतात की माझा मुलगा हुशार असूनही त्याला पाहिजे तशी मार्क्स मिळाले नाही किंवा टक्केवारी चांगली मिळाली नाही. आपले मुलं आहेत तर त्यांच्यामध्ये संकट असतात, दोष असतात किंवा नकारात्मकता असते. ते कुठेही फिरायला जात असतात, खेळल्यानंतर घरामध्ये येतात आणि त्यानंतर काही गोष्टी अशा असतात की ज्या ओलांडल्यानंतर ज्या मनामध्ये काहीतरी नकारात्मक विचार येतात आणि कोणत्याही कामात त्यांना यश मिळत नाही किंवा शिक्षणामध्ये कमजोर असतात. तर पहा, आपल्या मुलाला नजरबांधा झालेली असते किंवा एखादी व्यक्ती घरात आल्यानंतर आपल्या मुलाचं कौतुक करते पण तिच्या मनामध्ये नेमकं काय आहे हे माहीत राहत नाही. काही व्यक्ती असतात की समोर चांगलं बोलतात आणि मनामध्ये त्यांच्या वाईट विचार असतात. म्हणून अशी नजर जी आहे तर या दिवशी काढली जाते. आपल्या मुलाला लागत असते ही नजर, याची नजर दोष आपल्या मुलाला लागत असते. शत्रू, नकारात्मकता, प्रखर पितृदोष तयार होतो, त्यामुळे ते आजारी पडायला लागतात. म्हणून आज आपण सर्व त्यांचा चिडचिडपणा असेल, तापटपणा असेल ते कमी करण्यासाठी हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. अभ्यास केलेला त्यांच्या लक्षात राहत नसेल किंवा कितीही अभ्यास करूनही मनासारखी नोकरी मिळत नाही किंवा लग्न लवकर जुळत नाही, म्हणून घरातील आईवडील जे आहे ते चिंता करत असतात. आपल्या मुलांकरिता हा उपाय जो आहे तर तो नक्कीच करायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन उपाय जे आहेत तर ते सांगणार आहे. दोन्ही उपाय खूप प्रभावी आहे. तर सकाळी 12 वाजण्याच्या आत आपल्याला एक उपाय करायचा आहे आणि नंतर दुसरा उपाय जो आहे तर दिवसभरामध्ये तुम्ही हा कधीही करू शकता. तर आपल्या मुलांमध्ये काही दोष असतात, संकट असतात किंवा नकारात्मकता असतात, ते कुठेही फिरायला जातात, खेळायला जातात. त्यानंतर काही गोष्टी अशा असतात की ओलांडल्यानंतर त्यांना जर नजर लागते, म्हणून हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, भात तयार करायचा आहे आणि भात तयार करायचा आहे. मीठ न टाकता हा भात आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. वाटीभर भात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर हा भात शिजवत असताना फक्त आपल्याला हा उपाय करण्यासाठीच हा भात शिजवायचा आहे. चुकूनही यातील मुलांना खाण्याकरिता हा भात देऊ नका. आपल्याला आपल्या घरामध्ये एक मुलगा असेल किंवा दोन मुलं असेल तर वेगवेगळी प्लेट जी आहे तर ती तयार करून घ्यायची आहे. पहा, पहिला भात उतारा जो आहे तो तो काढत असताना उतारा काढत असताना चुकूनही आपल्याला मुलाला दक्षिण दिशेला बसवायचं नाही किंवा एक उतारा काढल्यानंतर हाच उतारा मुलांना दुसऱ्या बसवून हा उतारा त्याच प्लेटनं काढायचा नाही. वेगवेगळी प्लेट घ्यायची आहे. पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड येईल असंच बसवायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, हा भात घ्यायचा आहे. भातावर चिमूटभर तीळ टाकायचे आहे, मोहरी घ्यायची आहे, मोहरी टाकायची आहे आणि त्यानंतर मुलांवरून आपल्याला भाताची प्लेट जी आहे तर ती 7 वेळा उतरून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आजूबाजूला आपल्याला जिथे जागा असेल दक्षिण दिशेला हा भात जो आहे कावळ्यांकरिता खायला द्यायचा आहे किंवा एखाद्या झाडाखाली तुम्ही हे भात ठेवू शकता. यामुळे हा भात ठेवल्याने जेव्हा त्या झाडाखाली मुंग्या ह्या भात खातात किंवा एखादा कावळा खाऊन जातो तेव्हा आपल्या घराला जो पितृदोष लागलेला आहे, मुलांमध्ये जे दोष आहे, नकारात्मकता आहे तर ती कमी होत असते आणि त्यांच्या प्रत्येक कामामध्ये त्यांना यश मिळू लागते. म्हणून हा उपाय जो आहे तर तो तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी करू शकता. बाहेरगावी जर मुलगा गेलेला असेल तर त्यांच्या फोटोवरून आपल्याला हा भाताचा उतारा जो आहे तर हा भात जो आहे तर तो 7 वेळा उतरून टाकायचा आहे आणि एखाद्या झाडाखाली आपल्याला हा ठेवायचा आहे. यामुळे मुलांना लागलेली नजर कमी होते आणि त्यांच्या सर्व कामात यश मिळू लागते. म्हणून हा उपाय करून पहा, सर्व कामामध्ये यश मिळेल. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.